नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक शैक्षणिक नवीन बातमी, ज्यामध्ये आपण बघितलं की इयत्ता पहिली आणि दुसरीचा अभ्यासक्रम बदलणार, विद्यार्थ्यांना मिळणार नवीन पुस्तक. नव्या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिली आणि दुसरीचा अभ्यासक्रम बदलणार आहे. विद्यार्थ्यांना नवीन पुस्तक दिलं जाणार आहे. बालभारतीचे संचालक कृष्णकुमार पाटील यांनी ही माहिती दिलेली आहे. शाळकरी विद्यार्थ्यांसाठी आत्ताची ही खूप मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र शिक्षण विभागाच्या इयत्ता पहिली आणि दुसरीचं पुस्तक बदललं जाणार आहे. आत्ताच्या पुस्तकाचं 2024-25 हे शेवटचं शैक्षणिक वर्ष असणार आहे. 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून पहिली आणि दुसरीसाठी नवीन अभ्यासक्रम लागू होईल. विद्यार्थ्यांना नवीन पुस्तकं दिली जाणार आहेत. बालभारतीचे संचालक कृष्णकुमार पाटील यांनीही या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्यामुळे I hope की तुम्हाला ही अपडेट आवडली असणार आहे. धन्यवाद. त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीन एक माझ्या चॅनलवरती पॅरेंटिंग टिप्सचेही बरेच व्हिडिओ आहेत. त्याच्यानंतर इझी इंग्लिश लर्निंगचे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओज बघायला मिळणार आहेत. त्यामुळं माझ्या चॅनलला नक्कीच तुम्ही भेट द्या. त्याचबरोबर अपडेट राहा. अपडेट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त शिक्षक बंधू भगिनींपर्यंत, पालक बंधू भगिनींपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न करा. धन्यवाद.